अकोला जिल्ह्यातील तेल्हारा व अकोट महसूल उपविभागात नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाईत फार मोठा भ्रष्टाचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. तेल्हारा तालुक्यातील दोन सज्जातील काही गावात चक्क शेती नसलेल्या व्यक्तींना शेतकरी अनुदान अदा केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. त्यामुळे या प्रकरणी तेल्हारा तालुक्यातील भारत ढोरे व नंदू मांडवे ह्या दोन तलाठ्यांना एका आदेशाद्वारे निलंबित करण्यात आले आहे. तेल्हारा तालुक्यातील या दोन तलाठ्यांनी शासनाला थोडा नाही तर तब्बल सव्वीस लाख सत्तेचाळीस हजारांचा चुना लावला आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी अनुदानास पात्र असलेल्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना आसमानी व सुलतानी संकटात मदतीसाठी प्रशासनाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत, तर दुसरीकडे मात्र शेतीच नसलेल्या लोकांना न मागता भरघोस बिदागी वाटण्यात आल्याने महसूल प्रशासनाच्या या बेज बेजबाबदार कृत्याचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता दीपक रेळे, प्रतिनिधी, अडगाव सर्कल.